खरं तर आज हा सुंदर सोहळा पाहिला आणि फार सुंदर वाटलं की आपल्या जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ल्याच्या पाया शिवनेरी किल्ल्याच्या स्थळी हा कार्यक्रम होत आहे. सुंदर असं या कार्यक्रमाचं आयोजन नक्षत्राचं देणं काव्यमंच यांनी आयोजित या ठिकाणी केलेलं आहे आणि बऱ्याचशा कविता या माध्यमातून ऐकायला भेटल्या. सुंदर वाटलं की कुठंतरी आपली माय मराठी कुठंतरी जागी होते, कुठंतरी जिवंत राहते या माध्यमातून आणि हे माध्यम असंच जिवंत राहावं म्हणून सर मगाशी म्हणत होते की पर्यावरण सेवा करण्याचं एक विडा आम्ही उचललेला आहे. कुठंतरी ही कामं जसे त्यांचं तळमळ चालू आहे की आपल्या माध्यमातून कुठंतरी ह्या कविता किंवा हे कवी मन प्रत्येकाचं जागं व्हावं आणि ह्या कविता प्रत्येकापर्यंत पोहोचावं, आपल्या भाषेला चांगल्या प्रकारचा मान मिळावा आणि तो प्रत्येकाने जपावा मराठी माणसाने, हा त्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे. या या ठिकाणी उपस्थित सदाकळ सर असतील, तांबे सर असतील, मला वाटतं फार उच्च दर्जाचे कविता करणारे कवी या ठिकाणी लाभले आहेत. मी तर काय बोलावं कवितेवर, पण सुंदर असे विचार, उच्च विचार आहेत. सदाकाळ सरांची नेहमीच या ठिकाणी भेट होत असते आणि त्यांच्याशी बोलण्याचा योग असतो. या ठिकाणी यश मस्करे सर आहेत. पर्यटनावर काम करण्याची आमची तळमळ नेहमीच असते की पर्यटनाच्या माध्यमातून जुन्नर तालुका सुंदर असा नेहमी अविरत राहावा, या ठिकाणी ऐतिहासिक वारसा जपला जावा आणि त्याचं संवर्धन व्हावं. आणि याही माध्यमातून आपल्या कविता मी मगाशी ऐकतोय की कवितांच्या माध्यमातून ऐतिहासिक ठेवाही आपल्या माध्यमातून हा जगासमोर येतोय, याचा एक आनंद होतोय आणि याचं श्रेय संपूर्ण जर जात असेल मला वाटतं प्राध्यापक राजेंद्रजी दशरथ सोनवणे सरांना जाते की आपण या ठिकाणी सुंदर असं या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. मगाशी सर बोलले की ॲक्च्युली माझं सांगण्याचा उद्देश ते असं असते की गर्दीची गरज नाही, दर्दी लोक हवीत आणि दर्दी लोक या ठिकाणी आहेत. खऱ्या अर्थाने जर जे काम चालू आहे किंवा हे जे ठेवा जो हा पुढं ने घेऊन जायचं काम खऱ्या अर्थाने दर्दी लोक करत असतात आणि दर्दी लोक आपल्याला या माध्यमातून या ठिकाणी भेटतायत. मला वाटतं फार समाधान या माध्यमातून वाटतंय. परंतु मी एक वसा ठेवलेला आहे की सर आपल्या ह्या कविता जिवंत राहाव्यात आणि ही माणसं या पर्यावरणातून जिवंत राहावीत म्हणून हा आमचा एक चाललेला संकल्प आहे. खऱ्या अर्थाने पर्यावरणावर बऱ्याच साऱ्या कविता लिहिल्या जातात, परंतु पर्यावरणाकडं पाहण्याचा दृष्टिकोन माणसाचा फार बदली होत चाललाय. पर्यावरण आहे म्हणूनच आपण आहे, परंतु आज माणसांनी पैशाला खऱ्या अर्थाने देव मानलेलं आहे, पैशाला जीवन मानलेलं आहे, पर्यावरणाला जीवन मानलेलं नाही. म्हणून आज फार मोठं संकट आपल्यावर ओढवत आहे आणि संकट येऊच नये म्हणून प्रत्येक घराघरातून व्यक्ती तयार व्हावत ही आमची तळमळ आहे मुख्यतः की पर्यावरण संवर्धन करणं फार गरजेचं आहे. आपल्या कवितांच्या माध्यमातून पर्यावरणाची चळवळ उभी राहते हा जो निश्चितच आनंद आहे, परंतु स्वयंस्फूर्तीने माणसं स्वतःच्या परिश्रमातून तयार व्हावे हा त्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे. कारण पर्यावरण संवर्धन हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे आणि पर्यावरणाला देव न मानल्यामुळे आज पर्यावरणाकडे कानाडोळा होत चाललाय, परिणामी आपल्या माणसांचं आयुष्य फार कमी होत चाललंय.
याच्यातली जाता आता एक पाचच मिनिट घेईन सर, जास्त घेणार नाही, कारण आज दिवस कवितेंचा आहे, आज मराठी भाषेचा दिवस आहे. परंतु ही माणसं जगावीत आणि ही माणसं निरंतर आपल्या मराठी माय भा-, भाषेची यांच्याकडून सेवा घडावी, अशा असंख्य कवितांचा उदय व्हावा आणि या कवितांतून कवितांच्या माध्यमातून आपली माय मराठी जिवंत राहावी, हा त्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे. त्यांनी सांगितले की हजारो वर्षापूर्वीची ही परंपरा आहे काव्याला, आणि काव्यातून अनेक गोष्टी या ठिकाणी साकार झाल्यात, अनेक कवी या ठिकाणी निर्माण झालेत आणि कवितांच्या माध्यमातून अनेक गोडवे निश्चितच या जगामध्ये गायले जात आहेत. अ, सर मागाशी म्हणत होते की असा एक संग्रह तयार करावा, पाच मंजली इमारत तयार करावी की त्या इमारतीमध्ये माझ्या प्रत्येक जगातील काव्य त्या संग्रहामध्ये असावा, त्यांनी उल्लेख केलेला आहे. परंतु मला जाता जाता एक गोष्ट सांगावीशी वाटते की पर्यावरणाकडे पाहण्याचा जो आपला उद्देश आहे, त्यांनी या पाठीमागे अनेक ठिकाणी, अ, मला वाटतं ओझरलाही कार्यक्रम घेतला होता सर, फार सुंदर आयोजन आणि नियोजन केलं होतं, प्रत्येकाची राहण्याची सोय केली होती, जेवणाची सोय केली होती. मला त्यांच्यामधली एक गोष्ट अशी भावली की पैशासाठी काम न करणारा माणूस आहे. म्हणजे ते म्हणतायत की तुम्ही कार्यक्रम ठेवा, पैसा मी देतो. काही ठिकाणी असं उलट असतं की पहिले पैसे गोळा आणि मग कार्यक्रम करा, परंतु ते म्हणतात तुम्ही कार्यक्रम घ्या आणि पैसा गोळा करा. तर मला हेच सांगावंसं वाटतं की अशी माणसं तयार होणं फार गरजेचं आहे. अशा माणसांचे विचार ह्या मंचावरून जगापर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे, जेणेकरून कुठंतरी कवी त्यांची जी तळमळ आहे की कविता जिवंत राहाव्यात, कवी जिवंत राहावा, हा त्यांची तळमळ आहे. माझे सांगण्याचा उद्देश तोच आहे की आपण जर जगलो तरच कवी जिवंत राहतील सर, कविता जी-, जिवंत राहतील, आपली मायभाषा कुठंतरी जिवंत राहील. याच्या मागचा एक फार सांगण्याचा एक उद्देश आहे की आजची जी परिस्थिती फार भयानक परिस्थिती आहे. आज इथं बसलेला प्रत्येक माणूस हा रोगी आहे, निरोगी कोणीच नाही. आणि या रोगी माणसाला जर निरोगी ठेवायचं काम जर कोण करत असेल तर मला वाटतं एक तर पर्यावरण करतंय, आणि दुसरी गोष्ट ज्या मनातल्या कविता सांगितल्या जातात ह्या कविताही त्यांना कुठेतरी निरोगी ठेवायचं काम करत असते. पर्यावरणामधल्या काय गोष्टी महत्वाच्या आहेत हे मला सांगायचे सर. पर्यावरणामधल्या प्रत्येक गोष्ट महत्वाची जर माणूस जर सोडला तर सगळ्यात लास्टला जन्माला आपण मानव या पृथ्वी तलावर आलो आणि सगळ्यात मोठा गोंधळ आम्ही या पृथ्वी तलावर येऊन घातलाय. प्रत्येकाची जगण्याची तळमळ आहे, प्रत्येकाची जगण्याची जिज्ञासा आहे, परंतु जीवन जर निरोगी लागलं लाभलं तरच मला वाटतं या ठिकाणी बसलेले आणि ज्यांची मिशा पिकलेली माणसं आहेत तरच भविष्यामध्ये पाहायला मिळतील. आज तर सर माणूस जन्माला आला तर सफेद केस घेऊन जन्माला येते मूल. आज भविष्यामध्ये अशी माणसं दिसणार नाहीत जी आज कविताच्या माध्यमातून या ठिकाणी दिसत आहेत. पाठीमागं ताई बसलायत, या ठिकाणी मंदाताई बसलायत. अशी माणसं जगणं फार अवघड आहे इथून पुढे, कारण माणसाचं लाईफ मागाशी त्यांनी म्हटलंय की पंचावन्न ते साठ वर्षावर आलंय. माणसाचं लाईफ पंचावन्न ते साठ वर्षावर का आलं, याला कारणीभूतच आपण आहे. कारण आम्हाला जग कळालं नाही, आम्हाला पर्यावरण नावाचं पुस्तकच कळालं नाही. पर्यावरण नावाचं पुस्तक जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत माणसाचं लाईफ सुधरतच नाही. आणि याचा उद्रेक फार मोठा झाला सतराशे पन्नास साली, साली झाला.
सतराशे पन्नास साली असं एक गोष्ट घडली, त्या गोष्टीमुळे एक गोष्टीचा जन्म झाला, ती म्हणजे जगातील असणारी I P C C नावाची संस्था. एकशे अठ्ठ्याऐंशी साली एकशे अठ्ठ्याण्णव देश एकत्र आले, त्यांनी I P C C नावाची एक संस्था स्थापन केली, जिचं नाव आहे Intergovernmental Panel of Climate Change. ह्या एकशे अठ्ठ्याण्णव देशातील शास्त्रज्ञ ह्या संस्थेवर अकराशे शास्त्रज्ञ काम करतायत. त्यांची एक तळमळ आहे आठ एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून आतापर्यंत सांगायची की बाबांनो, ह्या पर्यावरणामध्ये बदल घडवून देऊ नका. तुमच्या मनामध्ये असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही समजा की आपल्यासाठी जगायला कोण कारणीभूत आहे, आपल्याला जगवतोय कोण. आणि ह्या एकशे अठ्ठ्याण्णव देशातील अकराशे शास्त्रज्ञ सांगतायत पर्यावरणामध्ये जर बदल घडला तर माणसाच्या आयुष्यावर बदल घडेल. माणसाने त्याकडे दुर्लक्ष केलं आणि दुर्लक्ष केलं त्याचा परिणाम आहे की शंभर वर्ष आयुष्य जगणारा माणूस आज पंचावन्न ते साठ वर्ष आयुष्य जगतोय. सर, मागाशी मी बोलता बोलता मागाशी एका गोष्टीसाठी मी बाहेर गेलो होतो आणि त्यांना मी बोलता बोलता सहज म्हणलं, आज जो माणूस शिकलेला नाही, कमी वर्ग शिकलाय, तो माणूस जास्त जगतोय. आज जो माणूस कमी वर्ग शिकलाय तो जास्त जगतोय आणि जो जास्त शिकलाय तो कमी कमी जगतोय. ही फॅक्ट आहे आजची. कारण आम्ही शिकून सुद्धा आम्हाला कळलं नाही की आम्हाला कोण जगवतोय. त्याला मी मागाशी सांगितलं की जो जास्त शिकलाय तो फार टेन्शन मध्ये आणि जो कमी शिकला नाही त्याला फक्त माहिती की माझं पोट कसं भरेल एवढ्याच विचारामध्ये, म्हणून तो जास्त जगतोय. मगाशी बोलता बोलता हेच सांगितलं मी त्यांना. आणि खरं तर जगवायचं काम जर कोण करत असेल तर मी नेहमी सांगत असतो सर, पशु पक्षी करतात, पशु पक्षी करतात. आजची ही नीती का चेंज झाली? माणूस ज्यावेळेस मंदिरामध्ये जातो सगळ्यात पहिल्यांदा डोकं उंबऱ्यावर टेकवतो, मग आतमध्ये जातो. सर, मंदिर मंदिराच्या उंबऱ्यावर राक्षसाचं चित्र कोरलेलं असतं. जाऊन दर्शन कुणाचं घेतो? राक्षसाच घेतो. म्हणून राक्षस वृत्तीची माणसं जास्त जन्माला आली. तुमची जी धडपड आहे, तुमची जी धडपड आहे, तुम्ही म्हणताय की निस्वार्थपणे प्रत्येकाने काम करणं फार गरजेचं आहे. ऍक्च्युली तसंच पाहिजे. मुळात आम्ही दर्शन कोणाचं घेतोय? राक्षसाच घेतोय. निस्वार्थ मनाची माणसं कशी जन्माला येतील सर? सगळा स्वार्थच भरलेला आहे या जगामध्ये. आणि जाऊन दर्शन दर्शन घ्यायचं कोणाला? आतमध्ये जाऊन कोणाला मागणं मागतोय? देवाला मागतोय. दर्शन कोणाचं घेतोय? राक्षसाच घेतोय. देव मागणं कोणाला मागतोय? देवाला जाऊन मागतोय. आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट दडलेली आहे, त्या चौकटीवरला जो असणारा आपला गणपती आहे नेहमी असाच राहतोय. ज्ञानी माणसं आज फार अवॉइड आहेत चौकटीवरल्या दर्शनासाठी. ज्या चौकटीवर गणरायाचं जे प्रतीक आहे ते सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे, फार अवॉइड आहे. कुठलंही कार्य करताना आपण पहिल्यांदा गणपतीची पूजा करतो आणि त्या मंदिराच्या किंवा आपल्या घराच्या चौकटीवर जो नेहमी गणपती असतो ते नेहमीच अवॉइड असतो. ज्ञानी माणसं आज अवॉइड राहत आहेत आणि नको ती माणसं पुढे होत आहेत, पुढे येतात. त्याचं कारण मला सांगितलं, आपण दर्शन कसंच घेतोय? राक्षसच घेतोय. आतमध्ये गेल्यानंतर मूर्तीचं दर्शन घेतोय आपण. मूर्ती कशाची बनवलेली आहे?
दगडाची बनवले. आम्हाला जिवंत असणारे हे कवीमधले देव दिसत नाही, जिवंत असणाऱ्या माणसांमधले देव दिसत नाही, आमच्या आईवडिलांमध्ये देव दिसत नाहीत, तर आम्हाला दगडातल्या मूर्तीचा देव तरी काय कळणार आहे? परंतु त्याच्या पाठीमागं पूर्वजांनी फार मोठं लॉजिक सांगितलेलं आहे. ज्यावेळी धरणी फाटली बाहेर, त्याच्यातून लावारस वर आला, या संपूर्ण पृथ्वी तलावर फक्त आणि फक्त खडकाची निर्मिती झाली. पर्यावरणाचा असर त्या खडकावर झाला आणि या खडकातून झिजून झिजून माती तयार झाली. हे विश्व उभं राहिलं असेल, हे कवी जर उभे राहिले असतील तर या मातीमध्ये उभे राहिलेत. म्हणून मला वाटतं ह्या दगडाला आपण देव केलाय आणि त्याचं मूल चुकतं करण्यासाठी आपण दरवेळेस पाया पडतो की तुझ्यामुळं मला जन्म भेटलाय, तुझ्यामुळं मला कविता आज करता येते. हा फार मोठा भाग आहे सर. आणि हेही करत असताना पूर्वजांनी त्यांच्यामध्ये एक संकल्पना रुजवली, प्रत्येक देवी देवतेचं वाहन हे पशु आणि पक्षीच ठेवले, पशु पक्षीच ठेवले, कारण खऱ्या अर्थाने पृथ्वी पृथ्वी जिवंत ठेवायचं काम जर कोणी केलं असेल ह्या पशु आणि पक्ष्यांनीच केले. जोपर्यंत पृथ्वी तलावर हे पशु पक्षी राहतील तोचपर्यंत पृथ्वी अस्तित्वात राहील, अन्यथा पृथ्वीचा विनाश हा अटळ आहे. म्हणून आईन्स्टाईन एक शास्त्रज्ञ होऊन गेले, पुस्तकामध्ये सुंदर वाक्य लिहितात, ज्या वर्षी मधमाशी पृथ्वी तलावरून संपेल त्याच्या चार वर्षानंतर जगत संपेल. त्याचं कारण आहे, आम्ही जे खातो, आम्ही जे पेरतो ते उगवायला आणि ते फळ यायला कारणीभूत फक्त मधमाशी असते. कारण तिच्याकडून एक क्रिया घडते, ती क्रियेचं नाव आहे परागीभवन. जोपर्यंत आपण लावलेल्या मालाला फुल येत नाही तोपर्यंत कोणत्याही फळाची निर्मिती होत नाही, आणि फुल आल्यावर जोपर्यंत मधमाशी त्या फुलावर बसत नाही तोपर्यंत कोणत्याही अन्नधान्याची फळाची निर्मिती होत नाही. एवढं महत्व या प्राणी आणि पक्ष्यांना आहे. म्हणून त्यांना देवस्थानी ठेवलंय की बाबा तूच खरा माझा देव आहेस, कारण तूच मला खायला अन्न देतोयस. म्हणून या पक्ष्यांना आज उपासमारीची वेळ आली आहे, या प्राण्यांना आज उपासमारीची वेळ आली आहे. आणि त्याचा परिणाम असा आहे की माणसाचं आयुष्य फार घटत चाललेलं आहे. म्हणून मगाशी मी सांगितलं की जे I P C C नावाच्या संस्थेचा जन्म झाला त्यांनी अभ्यास करायला सतराशे पन्नास पासून सुरुवात केली. याचं एकमेव कारण होतं सतराशे पन्नासला असं काय कांड घडलं का त्या कांडाने माणसाचं आयुष्य शंभरावरून पंचावन्न ते साठ पंचावन्न ते साठ वर्षावर आणलं. सतराशे पन्नासला ग्लासगोमध्ये एका इंजनाचा जन्म झाला आणि माणसाच्या आयुष्याचं वाटोळं तिथून झालं. जिथं परिश्रम संपलं, माणसाला वाटलं आता इंजिन आहे, आपल्याला परिश्रम करायची गरज नाही. पूर्वीचा माणूस परिश्रम करायचा म्हणून शंभर वर्ष जगायचा, आज परिश्रम संपलं, शरीरातला घाम संपला म्हणून माणूस आज पंचावन्न ते साठ वर्षावर आला. तुम्ही जोपर्यंत श्रमदान करताय, त्यांचं ते म्हणतायत की अनेक ठिकाणी शाखा तयार केल्यात, अनेक ठिकाणी धडपड करतोय आपण, का कुठंतरी मराठी टिकावी, कुठंतरी काहीतरी टिकावं. परिश्रम हा फार महत्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून हे सांगतायत की इंजनाचा जन्म झाला, एका औद्योगिकरणाला सुरुवात झाली आणि ह्या औद्योगिकरणाने सतराशे पन्नास पासून दोन हजार पंचवीस पर्यंत एवढं वाटुळं केलं की माणसाचं आयुष्य पंचावन्न ते साठ वर्षावर आणून ठेवलं. हे शास्त्रज्ञ म्हणताय की त्या वर्ष त्या वर्षीचा माणूस शंभर वर्ष का जगायचा, कारण हवेमध्ये कार्बनचं प्रमाण फक्त दोनशे ऐंशी पीपीएम होतं. कधी? सतराशे पन्नास. हे शास्त्रज्ञ सांगतात माणसाला आजही शंभर वर्ष जर जगायचं असेल हवेत कार्बनचं प्रमाण तीनशे पन्नास पीपीएमच पाहिजे.
तर माणूस आजचाही शंभर वर्ष जगू शकेल. परंतु माणसाने औद्योगिकरणाने एवढी वाटोळं करून ठेवलं, ह्या पृथ्वी तलावर आज एकही माणूस रोग निरोगी नाही. प्रत्येक माणूस हा रोगाटलेला आहे. आणि त्याचा दुष्परिणाम एवढा झाला आहे औद्योगिकरणामध्ये की सतराशे पन्नास ते दोन हजार पंचवीस पर्यंत हवेमध्ये कार्बनचं प्रमाण किती वाढलं असावं? सर तुमच्यामध्ये किती वाढलं असावं? फक्त एक दोनच मिनिट घेणार, संपवणार. किती वाढलं असावं हवेत आज कार्बनचं प्रमाण? शंभर वर्ष जगायचं तर किती पाहिजे? तीनशे पन्नास. हवेमध्ये कार्बन किती वाढलं असावं? का आज माणसाचं लाईफ पंचावन्न ते साठ वर्षावर आलंय, हवेत कार्बन किती वाढलं असावं? किती अंदाज आकडा सांगाय, किती असावं? आकडा नाही ऐकू आला. किती असावं? तीनशे असेल तर शंभर वर्ष जगल माणूस. परंतु माणसाचं आयुष्य शंभर वर्ष पंचावन्न ते साठ वर आलंय. किती असावं? आठशे. हे शास्त्रज्ञ सांगतात हवेत कार्बनचं प्रमाण ज्या वर्षी चारशे पन्नास पूर्ण होईल त्या वर्षी पृथ्वी तलावर औषधालाही माणूस उरणार नाही. काय म्हणतात? चारशे पन्नास हवेत कार्बनचं पूर्ण ज्यावेळेस प्रमाण वाढेल, हवेत कार्बनचं प्रमाण चारशे पन्नास पूर्ण होईल त्यावेळेस पृथ्वी तलावर माणूस नावाचा प्राणी राहत होता सांगायला हे माणूसच राहणार नाही. आज हवेत कार्बनचं प्रमाण झालंय सर चारशे बावीस पीपीएम. किती झालंय? चारशे बावीस पीपीएम. फक्त अठ्ठावीस पीपीएम हवेत कार्बन वाढायचं बाकी आहे. पृथ्वीचा आज आपण पाहतोय जुन्नर मधलं टेम्परेचर, पुणे जिल्ह्याचं टेम्परेचर बेचाळीस डिग्री सेल्सिअस गेले. बेचाळीस डिग्री सेल्सिअस मध्ये ज्या ठिकाणी मी आता जे ऑक्सिजन पार्क लावले याची पिंपळाची झाडं अक्षरशः या उन्हाळ्यामध्ये जळून गेली. आणि जर हे टेम्परेचर जर असंच वाढत राहिलं, आज ह्या उन्हाळ्यामध्ये ह्या टायमिंगमध्ये आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये मेथी आणि कोथिंबीर झालेली नाही, जागेवर जळाली. बेचाळीस डिग्री सेल्सिअसला हे हाल आहे. त्रेपन्न डिग्री सेल्सिअस टेम्परेचर दिल्लीचं गेले. दिल्लीचा माणूस या पाच वर्षामध्ये जगू शकणार नाही, कारण तिथं फक्त हार्डली एक पाच सहा डिग्री टेम्परेचर वाढायचं बाकी. आणि हे डिग्री डिग्री चारशे पन्नास सेल चारशे पन्नास पीपीएम हवेत कार्बनचं प्रमाण झालं की हवेतील म्हणजे या ठिकाणी एवढा बदल होईल की वातावरणामध्ये साठ डिग्री सेल्सिअस टेम्परेचर राहील. सहासष्ट साठ डिग्री पंचावन्न ते साठ डिग्री सेल्सिअसमध्ये ही मोठाली झाडं सुद्धा वाढून जातील, जळून जातील. माणसाला श्वास कोण देतंय आणि झाडं कोण लावतंय? माणसं सेल्फी साडे झाडे झाडे लावतात, फक्त प्रोजेक्ट रिपोर्ट सादर आणि कशासाठी? पुरस्कारासाठी लावतात. माणसं झाडं लावत नाही. झाडं ही फक्त पशु पक्षीच लावतात, फळे खातात, बिया पोटात जातात आणि विष्ठेतून ही जंगलात कुठेतरी बिया टाकतात. म्हणून मंदिराच्या कळसावर सुद्धा आपल्याला झाडं उगलेली दिसतात, इमारतीवर सुद्धा झाडं उगलेली दिसतात.
पाण्याच्या टाक्यांवर झाडं उगलेली दिसतात. वादाची जमीन तुमच्या गावामध्ये जर दोन भावांची असेल त्याच्यामध्ये पहा, त्या एकाही भावाने झाड लावलेलं नसतं, परंतु त्या वादाच्या जमिनीमध्ये झाडे उगलेली असतात. ही झाडे फक्त पशु पक्षीच लावतात, म्हणून पशु पक्षी जगणे फार गरजेचं आहे. आज टेम्परेचर का वाढलंय, आज टेम्परेचर कमी काय आहे? पाऊस पडलाय, सगळी इथे हिरवळ आहे, हवेतलं त्यांनी कार्बन खेचून घेतलाय अन्न बनवायला. वातावरणामध्ये आज आपल्याला थंडावा मिळतोय. उन्हाळ्यामध्ये हे सगळं वाळलेलं असतंय, त्यावेळेस कार्बन खेचून घ्यायला कुणीच नसतंय. सगळ्यात जास्त परिणाम आपल्यावर उन्हाळ्यावर होतोय आणि येणारं हे संकट आपल्यावर फार मोठं संकट येणार आहे. म्हणून मला जाता आता हेच सांगायचे सर की आपल्या कवितांच्या माध्यमातून एक प्रसार आणि प्रचार व्हावा की पर्यावरण संवर्धन करणं फार काळाची गरज आहे. ही मोठी झाडंच फक्त उन्हाळ्यामध्ये जिवंत असतात आणि ते कार्बन अल्पशा प्रमाणामध्ये खेचून घेतात. दुसरी गोष्ट मला जाता आता फक्त एकच मिनिटामध्ये सांगायची, तीन महिन्यापूर्वीचा व्हिडिओ जुन्नर तालुक्यामधला आहे. एका गायवर तीन दिवस ट्रीटमेंट चालली, चौथ्या दिवशी गाय गोठ्यामध्ये मेलेली सापडली. ही गाय का मेली म्हणून त्या गायीचं पोट फाडलं, त्या गायीच्या पोटामध्ये तीस किलो प्लास्टिक निघलं. किती किलो प्लास्टिक निघलं? तीस किलो प्लास्टिक म्हणलं निघलं त्या गायीच्या पोटामध्ये. एकमेव कारण होतं, संध्याकाळी उरलेलं अन्न प्लास्टिकच्या पिशवीत टाकायचं, बाळ शाळेत चालला का त्याच्या हातामध्ये बॅग द्यायची, बाळा जाता आता रस्त्याच्या कडेने टाक. आम्ही काय करतोय हेच आम्हाला अजून समजलेलं नाही. आज आमची परिस्थिती अशी एवढी वाईट आहे, जेवढं शहरात प्लास्टिक पडलं नाही, जेवढं आमच्या गावामध्ये प्लास्टिक नाही, आज आमच्या तेवढं शेतामध्ये प्लास्टिक पडलंय. त्याला मी नेहमी म्हणत असतो, त्याचं नाव आहे काळं विष, अर्थात मल्चिंग. धान्य निघलं की आम्ही माल निघला की ते मल्चिंग कुठं पडतंय? बांधावर पडतंय. ते अक्षरशः पर्यावरणामध्ये कुजतंय, त्याचे कंटेंट उडतायत, गवतावर जाऊन बसतायत. आमच्या घरातली जनावरं तेच नाही, प्रत्येक माणसाचं जीवन आज धोक्यामध्ये यायला लागले. वेळ नाही ती सांगण्याची, मी सविस्तर ही गोष्ट सांगितली असती तुम्हाला. प्रत्येक जण विष रोज खातोय, कारण काल फवारलेली भाजी आज मार्केटमध्ये येते आणि त्या फवारलेल्या औषधाच्या बाटली लिहिलेली असते, फवारल्यानंतर सात दिवसांनी खा. प्रत्येक माणूस हा अटॅकने, प्रत्येक माणूस हा येणाऱ्या कालखंडामध्ये फक्त कॅन्सरनेच मरणार मरणार आहे. आज आळेफाट्यामध्ये फक्त एक कॅन्सरचा दवाखाना झालाय, भविष्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये कॅन्सरचा दवाखाना पाहायला मिळेल. म्हणून मला जाता जाता सांगायला यायचंय, आपण ज्यावेळेस ही जनजागृती करत आहात, तुमच्या कविता बनवता, त्या कवितांच्या माध्यमातून सांगा की बाबांनो कमीत कमी आपल्या घरच्या माणसांसाठी सेंद्रिय शेती करा, कुठल्याही पेस्टिसाईडचा वापर तिच्यावर करू नका. सर, मला इथं बोलवलं, मान सन्मान दिलात, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.